श्री गजानन विजय आध्याय सोळावा. श्री गणेशाय नम. जय जयाजी परशुधारा. हे जमदाग्नीच्या कुमारा, परशुरामा परमेश्वरा, आता उपेक्षा करू नको. तू सहस्र अर्जुना ते दंडून केले द्विजांचे संरक्षण. ब्राह्मणाचा अपमान सहन झाला नाही तुला. आता मात्र डोळे मिटसी का रे देवा ब्राह्मणाविषयी? काय आहे लागली तुसी गाढ निद्रा एधवा. म्हणून डोळे मिटू नका, स्वस्थ ऐसे बसू नका. आणीबाणीचा प्रसंग देखा आहे हरी सांप्रत. तुझ्या वशिल्या वाचून अवघी कृत्ये आहेत क्षीण. आर्य संस्कृतीचे रक्षण होणे नाही तुझविना. गजानन माया अघटित कोण जाणे तिज प्रत. महाराजांचा एक भक्त पुंडलिक नामे मूळगावी. हा शेगावाची करी वारी, समर्थाविषयी प्रेम भारी. हमेश त्यांचे चिंतन करी एकाग्रशा मनाने. त्याच गावी भागाबाई एक ठाकरीण होती पाही. निष्ठा तिच्या एकाही ठिकाणासी बसत नसे. ती दांभिक होती फार, सदा दंभाचा बाजार भरवून भोंदी नारी नर, हाच धंदा तियेचा. ती बोलली पुंडलिकाला, तुझा जन्म वाया गेला का की तू नाही केला सद्गुरु तू आपणाते. गजाननाच्या वाऱ्या करसी सद्गुरु त्याला मानसी, परी त्याने सांग तुसी मंत्र काणी कथिला का? अरे विधी वाचून गुरु न होत कधी जाण. शेगावाचा गजानन वेडा पिसासाचा असे. तुझा ताप बरा झाला म्हणून तू मानसी त्याला. या काकताली न्यायाला बळी पुंडलिका पडू नको. किनकिन गणाते हे भजन पिशापरी आचरण, कोणाचेही खाई जण ऐसे मुळी भ्रष्ट तो. म्हणून तुला सांगते चल अंजनगावाते, केजाची शिष्याते आपण दोघे गुरु करू. उद्या त्यांचे कीर्तन अंजनगावी असे जाण. ते ऐकावया कारण उठून जाऊ प्रातःकाळी. गुरु करावा महाज्ञानी चतुर शास्त्र चिंतामणी, गुरु असावा परु परमगुणी भक्ती पाथे दाविता. यातील लक्षण एकही गजाननाच्या नसे ठाई. म्हणून वेळ न करी काही चल अज अंजनगावाते. तो भाकरे पुंडलिक होता मनाचा भाविक. भागीच्या भाषणे देख चित्त त्यांचे घोटाळले. त्याने ऐसा विचार केला, उद्या एक अंजनगावाला जाऊ कीर्तन ऐकण्याला, पुढचा विचार पुढे करू. ऐसा विचार करून भागीसी बोलला जण, अंजनगावा लागून चल येतो तुझ्यासवे. दोघाचा विचार झाला. पुंडलिक रात्री स्वस्थ निजला. तो तीन प्रहार रात्रीला काय घडले ते ऐका. पुंडलिकाच्या समोर एक पुरुष दिगंबर उभा राहिला साचार थेट समर्थांच्या परी. पुरुष म्हणे, रे पुंडलिका, अंजनगावासी जातोस का? गुरु कराया ते निका त्या भागीच्या सल्ल्याने. जातोस तरी जावे त्वरित, त्याचे नाव काशीनाथ. तेथे जाता फिटेल भ्रांत तुझी वेड्या निश्चये.
कानात काही बोलला म्हणून का तो गुरु झाला? लोक कण गोष्टीला किती तरी करतात. मग ते एकमेकांचे काय गुरु होती साचे, नादी दांभचाराचे त्वा पुंडलिका पडू नये. तू इकडे करी कान, मंत्र देतो तुझ कारण. गणगण ऐसे बोलून महाराज स्तब्ध झाले. आणखी काय आहे आस, ती मी आज पुरवीन खास. ऐसे ऐकता पुंडलिकास आनंद अति झाला. पाहू लागला निरखून स्वप्नी त्या पुरुषा लागून, तो पाहिले गजानन शेगावाचे स्वामी पहा. पुंडलिक म्हणे गुरुराया, पादुका द्या ह्या मला, सध्या नित्य पूजा करावया, याविन आणखी आस नसे. बरे उद्या दोन प्रहार दिवस येता साचार, पादुकांची पूजा कर, ह्या मी दिधल्या घेई तुला. पादुका त्या घ्यावयाला स्वामी पुंडलिक उठला बस उठून बसला, तोची आली तयाला साक्षात जागृती श्रोते हो. जाग होऊनी सभे सभोवर पाहू लागला साचार, तो कोणीच दिसेना अखेर नाही पत्ता पादुकांचा. उलगडा काही होईना संशय मनीचा जाईना, म्हणे स्वामीच्या भाषणा बाट न लागला आजवरी. स्वप्नी येऊन दर्शन त्याने दिले मज कारण, कशी भागी ठाकरीन तीही स्वप्नी कथन केले. तैसेच उद्या दोन प्रहारी पादुकांची पूजा करी, ऐसे बोलले साक्षात्कारी, त्याचा समजू काय अर्थ? किंवा नव्या पादुका करून म्या करावे पूजन, ऐसे त्याचे आहे मन, हे काही कळेना. मी पदीच्या माग मागितल्या पादुका त्या होत्या भल्या, त्याच त्यांनी मसी दिल्या, मग नव्या घेऊ कशास? ऐसे नाना तर्क करी पुंडलिका आपल्या अंतरी, तो इतक्यात आली घरी भागी ठाकरीण बोलवण्या. अंजनगावी चल आता गुरु मोक्ष गुरु करण्याकरिता, दिसू लागला आहे आता रस्ता अरुणोदयाच्या प्रकाशे. पुंडलिक म्हणे भागाबाई मी काही येत नाही, मर्जी असल्या तूच जाई अंजनगावा कारणी. मी जो एकदा गुरु केला श्री गजानन महाराजाला, तो न आता सोडी भला, हाच माझा निश्चय. ते ऐकता भागाबाई अंजनगावास गेली पाही, आता मुडगावाचे ठाई काय झाले ते ऐका. झामसिंग रजपूत गेला होता शेगावात, दर्शन स्वामीचे घेण्याप्रत दोन दिवस त्याच्या आधी. तो जेव्हा मुडगावाला येण्या परत निघाला, तई बाळाभाऊला ऐसे बोलले महाराज, या पादुका पुंडलिकासी द्याया देई यांच्यापासी, समर्थाज्ञा होता ऐसी तैसेच केले बाळाने. करी घेऊन पादुका झामसिंगास बोलला देखा, भोकरे जो का पुंडलिका तुमच्या गावीचा असे हो, त्यास ह्या द्या नेऊन करावयासी पूजन. ते झामसिंगे ऐकून पादुका घेता जाहाला. झामसिंग आला मुडगावात, तो पुंडलिका भेटला वेशीत, पुसू लागला त्याप्रत कुशलव्रत समर्थांचे. प्रसाद भला द्यावयासी काही दिला का तुम्हापासी? हे ऐकता झामसिंगासी महाआश्चर्य वाटले.
सवे घेऊन पुंडलिकाला झामसिंग घेऊन घरी गेला. खोदून विचारू लागला, तू ऐसे का विचारले? पुंडलिकाचे स्वप्नाची गोष्ट त्याला कथिली साची. तो ऐकता झामसिंगाची भ्रांती नष्ट झाली हो. लगेच पादुका काढिल्या पुंडलिकाच्या हाती दिल्या. त्याच अजून आहेत भल्या मुडगावात त्याच्या घरी. दोन प्रहारी पूजन पुंडलिकाने केले जाण मनोभावे करून त्या प्रसादी पादुकांचे. पहा श्रोते, खरे संत सांभाळीती आपुले भक्त, आडामार्गाने किंचित जाऊ न देती तयाला. निज भक्तांचे समर्थ कैसे पुरवितात ते येईल ध्यानात या कथेत ऐकता. एक माध्यंदिनी ब्राह्मण कवर राजाराम म्हणून होता धंदा करून अकोल्यात सफारीचा सराफीचा. सोने चांदी भुसार घेणे देणे साचार मध्यम प्रतीचा सावकार हा राजाराम कवर असे. या राजा रामाप्रती महाराजांची होती भक्ती म्हणून त्याची संतती मानू लागली समर्था. या कवरा कारण दोन पुत्रे होते जाण गोपाळ त्र्यंबक म्हणून लवकुशा सारखे. कनिष्ठ पुत्र त्र्यंबकाप्रती भाऊ व्यवहारी बोलती तो हैदराबादे प्रती गेला डॉक्टरी शिकावया. लहानपणापासून भाऊस होते देवध्यान म्हणजे त्र्यंबका लागून हे येथे विसरू नका. काही संकट पडल्यावरी तो समर्थांचा आठव करी राहून त्या भावनगरी मुसा नदीच्या काठाला. एकच भाऊ भक्तिमान होता लहानपणापासून त्याचे दैवत गजानन स्वामी शेगाव ग्रामीचे. तो सुटी माझी भाऊ भक्ती आला घरी इच्छा उपजली अंतरी जाऊन या शेगाव नगरी जेवू घालावे महाराजाला. पदार्थ त्याच्या आवडीचे करोनिया सर्वसाचे परी हे कैसे व्हावयाचे हाच विचार पडला की. भाऊ म्हणे गुरुनाथा काहीतरी करू आता मरून गेली माझी माता लहानपणीच दयाळा. घरी माझे नाही कोणी एक बंधूची कामिनी तिचे नाव आहे नानी स्वभाव तापट तियेचा. माझ्या आहे ऐसे मनी आपण करावी मेजवानी आपुल्या आवडींचे करुणी पदार्थ सारे गुरुराया. भाकरी ती ज्वारीची कांदा भाजी आंबाड्याची ऊन हिरवी मिरची ऐसे तयार करावे. हे पदार्थ करण्याला सांगू कसा मी भावजयीला हट्ट एक करण्याला माता तेच स्थान असे. हे विचार करीत भाऊ राहिला निवांत तो काही कामानिमित्त नाणी आली तेठाया. नाणी दीराला बोलली चिंता कशाची लागली मुखश्री ती म्लान झाली तुमची कशाने येवेळा. भाऊ वदे दीनवाणी काय तुझा सांगू वहिनी माझे जे का आले मनी विचारते ये वेळा. पूर्ण सत्य वाचून मनोरथ ना होती पूर्ण म्हणून तुला सांगून काय कारण आहे गे. नाणी म्हणाले त्यावर सांगून पहा एकवार तू माझा धाकटा धीर मशी पडदा ठेवू नये. श्रेष्ठ भ्राता पित्या परी तत्कांता काय माय खरी मांडली पाहिजे साजरी ते तुम्ही जाणतासा. हे ऐकून भाऊ हसला. नाणी प्रती बोलता झाला नाणी माझ्या मनाला आज ऐसे वाटते गजाननाच्या आवडीचे सर्व पदार्थ करून साचे आहेत मला न्यावयाचे त्यांना द्याया शेगावी.
ते तू जरी करशील तरी तुलाही लागेल पुण्य आणि होईल काम माझे त्यायोगे. ते ऐकता बोले म्हणी दिराप्रती हास्यवदनी, यासाठीच का हो म्हणी संचित तुम्ही बैसलात. सांगा आहे काय कारणे मजला स्पष्ट शब्दाने, काही ना आपुल्या गेही उणे कृपेने गजाननाच्या. मग भाऊने सर्व काही निवेदन केले तिला पाही, तीही लागली लवलाही आनंदे स्वयंपाकाला. भाजी चून भाकर हिरव्या मिरच्या ओंजळभर ठेविल्या आणून समोर आपुल्या त्या दिराच्या. भाकरी तीन कांदे तीन हरभऱ्याचे चून जाण लोणी ठेविले माखून प्रत्येक त्या भाकरीला. नानी म्हणाली दिराला, जा आता शेगावाला, वेळ थोडका राहिला आहे पहा गाडीस. ती गाडी चुकल्यावरी जा वाया जाईल तयारी, भोजनाच्या वेळेवरी गेलात तरी उपयोग. ऐसे नानी बोलता भाऊ निघाला तत्वता, पुसुनिया आपुल्या ताता येता झाला स्टेशनासी. तो गा गाडी बाराची निघुनिया गेली साची, तिने चित्तवृत्ती भाऊची होती झाली शोकाकुळ. अति हिरमोड त्याचा झाला, पाणी आले लोचनाला. म्हणे महाराज काहो केला अव्हेर माझा येकाली. मी मुळीच हीन दीन कोठून घडावे मला पुण्य, आम्हा कवळ्या कारण लोभ केवी माणसाचा. अक्षम्य ऐसी कोणती चूक झाली माझ्या हाती, म्हणून माझी गुरुमूर्ती गाडी चुकली येवेळा. हाय हाय हे दुर्दैवा, त्वा माझा साधिला दावा, माझ्या करी गुरुसेवा घडून दिली आज तू. ही माझी शिदोरी ऐशीच आज राहिली जरी, नाही करणार भोजन तरी सत्य सत्य त्रिवाचा. गुरुराया कृपा रासी करू नका उपेक्षा लेकरांसी, ही शिदोरी सेवण्यासी यावे धावून सत्वर. थोर आपुला अधिकार क्षणात पाहता केदार, मग या या येथवर का हो अपमान करितास. मी न आज्ञा तुम्हास करीतो, प्रेमाने हाक मारितो, म्हणून हा न हो होतो अपमान तुमच्या यत्किंचित. तीन घंटे अजून अवकाश गाडी कारण, तोवरी आपले भोजन होईल ऐसे वाटते. ऐसा करीत तेथेच बैसला उपोषित. चतुर्थ प्रहारी शेगावात आला तिच्या तिहीच्या गाडीने. कवर गेला दर्शना तै तो योगी राणा न करिता भोजना बसला होता आसनी. नैवेद्याची अतोनात ताटे होती मठात, पक्वानांनी परिलुप्त ती वर्णावी कोठेवरी. कोणाच्या जिलब्या घीवर, कोणाचा तो मोतीचूर, कोणाची ती नुसती खीर, श्रीखंड पुऱ्या कोणाच्या. परी त्या नैवेद्याला समर्थांनी ना स्पर्श केला. वरचेवरी ताटाला बाळा आणून ठेवी पुढे. आणि म्हणे हे करा ग्रहण. गेला एक वाजून आपुलेना झाले जेवण, प्रसाद भक्ता मिळतो कसा. त्याची तो वाट पाहतो त्यांची जे ते वाट पाहती करण्या आपणा विनंती, त्यांचे नसे होत छाती म्हणून मी बोललो.
ते महाराज म्हणती थांब जरा, आग्रह नको करूस खरा. आज भोजन चौथे प्रहारा माझे होणार आहे रे. मर्जी असल्यास थांबावे, ना तरी खुशाल जेवावे. नैवेद्य घेऊन या घरा जावे, पर्वा नाही त्याची मला. ऐसा प्रकार तेथे झाला. तो इतक्यात भाऊ आला. समर्थ पाहता आनंदला. भाऊ आपल्या मनासी. दुरावलेली माय जेवी बाळके दृष्टी पहावी. झाले ऐसे पहा तेवी भाऊ करवा कारणे. समर्थांसी नमस्कार केला साष्टांग साचार. उभा राहिला जोडूनी कर वाट पाहत आज्ञेची. त्या भाऊस पाहून समर्थ केले हास्यवदन. बरेच दिलेस आमंत्रण, ही का वेळ जेवण्याची? तुझ्या भाकेत गुंतलो मी उपोषित राहिलो, नाही अजून जेवलो, आण तुझी शिदोरी. ऐसे महाराज बोलता हर्षलासे चित्ता. म्हणे काय करू गुरुनाथा, गाडी चुकली बाराची. कवरास म्हणजे बाळ भाऊ, आता नको दुःखित होऊ. काय आणलेस आहे पाहू समर्थांसी जेवाया. ऐसे ऐकता सत्वरी कांदा भाजी भाकरी कवराने ठेविल्या समोरी स्वामी गजाननाच्या. त्यातील भाकरी दोन समर्थे केल्या भक्षण. एकीची तो प्रसाद म्हणून अवघ्या भक्ता वाटिली. तो प्रकार पाहता आश्चर्य झाले समस्ता. कळली स्वामींची योग्यता अखेर भक्तवत्सला ते. जेवी हस्तिनापुरात भगवंताचे ठेविल हेत. सोडून पक्वानाप्रत विदुराच्या हुलग्यावरी. तैसेच येथे आज झाले. अमुचे पक्वान नाही रुचले, भाकरीवरी गुंतले चित्त करा कवरांच्या स्वामीचे. भाऊनीही के भाऊनीही घेतला समर्थ प्रसाद शेगावाला. सदा भाव तेथे उदेल तेथे ऐसेच होणार. समर्थ बोलले कवरासी, जा आता अकोल्यासी, पास होशील पुढचे वर्षी तो डॉक्टरी परीक्षेत. भाऊ म्हणे गुरुराया, आपुली असू द्यावी दया, याविन दुसरे मागावया मी न आलो येठाया. आपुले हे दिव्यचरण हेच माझे धनमान, सर्वदा घडो चिंतन आपल्या दिव्य मूर्तीचे. ऐसे बोलून अकोल्याला भाकर कवर घेऊन गेला. समर्थ आपल्या भक्ताला नुपेक्षिता कधीही. शेगावाचा राहणार तुकाराम शेगोकर एक होता भाविक नर. कृषी कर्म करीतसे. घरची गरिबी होती खरी, काम करुणी शेतातरी अस्तमानाचे अवसरी दर्शना यावे मठात. चिलम द्यावी भरून घ्यावे पदांचे दर्शन, काही वेळ बसून पुण्य जावे पुन्हा शेताते. ऐसा नित्यक्रम तयाचा बहुत दिवस चालला साचा. घाला विचित्र दैवाचा तो न कोणा सोडतसे. जे जे असेल दैवात ते ते श्रोते घडून येत. एके दिनी शेतात असता तुकाराम आपुल्या. तो एक आला शिकारी, बंदूक त्याच्या खांद्यावरी, नेम धरून ससे मारी.
छर्रे घालून बंदुकीत. ती प्रभातीची होती वेळा, सूर्य नुकताच उदयला. तुकाराम होता बसला आपल्या शेती शेकत. तो त्याच्या मागे कुपाटीला एक होता बसला. ससा शुभ्र तोची पडला शिकाऱ्याच्या दृष्टीशी. त्याची शिकार करण्याभली शिकाऱ्याने आपुला नेम धरून झाडली खांद्यावरील बंदूक. त्यायोगे ससा मेला. एक छर्रा लागला त्या तुकाराम माळ्याला कानामागे अवचित. छर्रा मोठा जोरदार मस्तकी शिरला अखेर. थकले अवघे डॉक्टर प्रयोग करून त्याचेवरी. काही केल्या निघेना छर्रा तो डॉक्टरांना. होऊ लागल्या यातना तुकारामासी अतिशय. मस्तक दुखे अहोरात्र, निद्रा न लागे किंचित. नवस सायास केले बहुत, परी गुण येईना. ऐशेही अवस्थेत यावे त्याने मठात. तो समर्थांचा एक भक्त ऐसे बोलला तयाला. डॉक्टर वैद्य सोडा आता, साधूचिया सेवेपरता. नाही उपाय कोणता उत्तम या जगामध्ये. कृपा त्यांची झाल्यास चुकेल हा तुझा त्रास. झाडीत जा आसपास या मठाच्या नित्य तू. तेव्हा सेवा ही घडेल, पुण्य तेही लाभेल. कृपा झाल्या होशील त्रासापासून मोकळा. मात्र आपुल्या त्यावरी दांभिकतेचे हे न करी, शुद्ध भाव अंतरी सर्व काळ धरावा. ते तुकारामासी मानवले. झाडिले त्याने सुरू केले झाडणे त्याने सुरू केले. अवघ्या मठास ठेविले स्वच्छ त्याने आरशापरी. ऐसी चौदा वर्षे झाली तुकारामाची सेवा भली. तई गोष्ट घडून आली ऐशा रीती श्रोतेहो. झाडता झाडता कानातून छर्रा पडला गळून. ऐसी कांती भोकरातून दाविता सुटे ओठोळी. तैसे साच येथे झाले, छर्रा पडला थांबले. दुखावण्याचे मस्तक भले ऐसा प्रभू सेवेचा. ही सेवा झाडण्याची अखेरपर्यंत केली साची. प्रचितीविन कवणाची परमार्थीना निष्ठा बसे. ते एकदा बसल्यावर मग मात्र होते स्थिर. संतसेवा महाथोर हे भाविक जाणती. स्वस्ती श्री दासगणू विरचित हा गजानन विजय नामे ग्रंथ तारक होवो भाविकाप्रत. भव.